नमस्कार, मी advsushama तुमच्या सगळ्यांचं हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. बऱ्याचदा आपल्या मनामध्ये इतके विचार येत असतात की त्या विचारांना कुठे थांबवायचा हा प्रश्न पडतो आणि ते कितीही प्रयत्न केला तरी ते विचार जाम म्हणजे जाम थांबत नाहीत. आपण कितीही ठरवलं की आपण हे विचार आता आणायचे नाहीत मनात, तरी ते असं होत नाही. मनामध्ये विचार येतच राहतात आणि आपल्या मनातले विचार कितीही प्रयत्न केला तरी अजिबात थांबत नाही. मग आता मनात येणारे हे अतिविचार आपण कसे थांबवायचे? आपण प्रयत्न करून ते थांबत नाहीत. मग अशा वेळेला श्रीकृष्णाने भगवद्गीतेमध्ये काही अध्यायांच्या माध्यमातून सांगितलेलं आहे की अतिविचार थांबवण्यासाठी काय करायला पाहिजे. तर असे काही उपाय मी आज तुम्हाला इथे सांगणार आहे की श्रीकृष्णाने जे त्याचे अध्याय आहेत त्याच्यामध्ये त्यांनी कोणत्या अध्यायामध्ये कोणत्या पद्धतीने विचार थांबवण्यासाठी प्रक्रिया जी विचार करण्याची आहे ती थांबवण्यासाठी काय उपाय सांगितलेले आहेत. तर भगवान श्रीकृष्ण काय म्हणतात की मनाचे स्वरूप हे अतिशय चंचल आहे आणि त्या अशा चंचल मनाला शांत करणं खूप कठीण आहे. म्हणून भगवद्गीतेच्या अध्याय सहामध्ये आणि श्लोक चौतीसमध्ये ते म्हणतात की मन चंचल आहे, त्याला नियंत्रित करणे खूप कठीण आहे, पण सराव आणि संयमाने ते अगदी शक्य आहे. त्यामुळे तुम्हाला तो सराव करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे कसं, तर जेव्हा आपल्याला असं वाटतं की आपलं मन हे संयमित राहत नसलं तरी त्याला संयमित ठेवणं कसं ठेवायचं हे मात्र आपण शिकलं पाहिजे. आपल्या मनाला म्हणजे ज्याला आपण स्वयंविचार असं म्हणतो, त्या स्वयंविचाराने आपण आपल्या मनावर काबू ठेवायचा आणि तो काबू ठेवला तरच आपलं मन नियंत्रित राहतं. म्हणजे आता उदाहरण द्यायचं झालं तर एखादी गोष्ट आपल्याला करायची नाही आहे किंवा आपल्याला करायची आहे पण ती जमत नाही आहे, असं जर असेल तर आपल्या मना मनात येतं की नाही, मला ही गोष्ट जमणार नाही, मी ही नाही गोष्ट करणार, मला शक्य नाही आहे. तर याऐवजी आपण काय म्हणायचं आहे की नाही, ही गोष्ट मला जमणार आहे, मी ही गोष्ट करणार आहे, मला ही गोष्ट करणं अगदी सहज शक्य आहे, मी ती करणार आहे. तर अशा पद्धतीने आपण आपल्या मनावर नियंत्रण मिळवू शकतो. आता अध्याय सहा आणि श्लोक सहामध्ये त्यांनी आणखीन हे सांगितलं की ज्याच्या मनावर ज्याने विजय मिळवलेला आहे, जो मनावर विजय मिळवतो ते मन त्याचा सर्वोत्कृष्ट मित्र होतो. परंतु ज्याला त्याच्या मनावरती नियंत्रण करणं जमलं नाही आहे ते मन त्याचं सगळ्यात मोठा शत्रू बनतं.
म्हणजे थोडक्यात काय आहे, तर तुम्हाला ह्याच्यावरती शिस्तीने नियंत्रण मिळवावं लागेल. म्हणजेच मन नियंत्रित नाही तर तो शत्रू बनणार आहे. मग तुम्ही त्याला शिस्तीत ठेवायला शिका. आता शिस्तीत ठेवायचं म्हणजे काय करायचं, तर रोज योगासनं करा, व्यायाम करा, ध्यान करा. म्हणजे मन म्हणजे तुमच्या बुद्धीवर मनाचा काबू नको, म्हणजे मनावरती बुद्धीचा ताबा पाहिजे, बुद्धीवर मनाचा ताबा नाही. अशा पद्धतीने तुम्ही मनाला नियंत्रित केलं पाहिजे. तर अशा पद्धतीने तुम्ही रोज योगासनं करा, ध्यान करा, म्हणजे तुमचं मन शांत राहील. आणि हे सगळं करताना शांत जागा निवडा, कामांची यादी करा रोजची आणि त्या यादीनुसार तुम्ही सगळी तुमची कामं करा. म्हणजे तुमच्या मनात येणारे जे अतिविचार आहेत हे आपोआपच थांबतील. तुमच्या वर्तमान कामांवरती म्हणजे श्रीकृष्ण सांगतात की तुमचं भविष्य आणि तुमचा भूतकाळ ह्याकडे लक्ष न देता तुम्ही काय करायचं, तुमचं लक्ष फक्त वर्तमानच्या कामावरती ठेवायचं. म्हणजे वर्तमान काळात तुम्हाला जे काम करायचं आहे तेच काम तुम्ही करायचं आणि त्याच्यावरच तुमचं लक्ष केंद्रित करायचं. म्हणजे तुमचं लक्ष बाकी कुठल्याही गोष्टीकडे जाणार नाही आणि मनात येणारे अतिविचार लगेच थांबतील. म्हणून तुमचं वर्तमान काळावरती तुम्ही लक्ष केंद्रित करा. आता अध्याय दुसरा आणि श्लोक अडतीसावा अठ्ठेचाळीसावा ह्याच्यामध्ये श्रीकृष्ण काय सांगतात की तुमचं कर्तव्य पार पाडा. म्हणजे वर्तमानात तुम्हाला आत्ता काय करायचं आहे हे तुम्ही लक्षात घ्या आणि त्याप्रमाणे वर्तमानातच काम करा. वर्तमान काळा काळावरती तुम्ही जर लक्ष केंद्रित केलं की मला आता काय करायचं आहे, तर मला आता पुस्तक वाचन करायचं आहे, त्या पुस्तक वाचनातले वाचन केल्यानंतर त्यात काय सांगितलं आहे ह्याच्यावर लक्ष द्यायचं आहे, किंवा मला आत्ता बाजारात जाऊन भाजी आणायची आहे, ह्या गोष्टी म्हणजे जे तुम्हाला करायचं आहे त्याच्यावर कॉन्सन्ट्रेशन करा. म्हणजे ते कॉन्सन्ट्रेशन जर तुम्ही केलं तर तुम्हाला तुमच्या मनात येणारे विचार अगदी ताबडतोब लगेच थांबून जातील. आणि म्हणून तुमचं कर्तव्य पार पाडा आणि कर्तव्य पार पाडत असताना निस्वार्थपणे काम करा. म्हणजे ते करत असताना त्याच्यातनं फळ तुम्हाला काय मिळेल ह्याची अपेक्षा करू नका. म्हणजे फळाची चिंता न करता तुम्ही कष्ट करत राहा, काम करत राहा, ईश्वर तुम्हाला आपोआप फळ देईल आणि तुमची चिंता जी मनातली आहे तीसुद्धा कमी होईल. म्हणजे ह्याचं उदाहरण द्यायचं झालं तर आपण असं करूयात की नोकरीचं एक उदाहरण देऊया. म्हणजे तुम्हाला नोकरी हवी आहे, त्या नोकरीसाठी तुम्हाला इंटरव्ह्यू द्यायचा आहे. पण तुम्ही जर आता हा विचार करत राहिलात की मग मला नोकरी मिळणार की नाही, मग मिळाली तर पगार चांगला मिळणार की नाही, मग माझं घर चालेल की नाही, मग हे सगळं कसं होईल, आणि नोकरी नाही मिळाली तर मग काय करायचं, असे जे हे विचार तुमच्या डोक्यात येतील त्यापेक्षा हे सगळे विचार बाजूला करून तुम्ही काय करायचं आहे, तर तुम्ही तुमच्या कामावर कॉन्सन्ट्रेशन करायचं आहे, म्हणजे लक्ष द्यायचं आहे. म्हणजेच काय करायचं आहे, तर त्याच्या इंटरव्ह्यूसाठी काय काय लागणार आहे त्या लागणाऱ्या गोष्टींचा अभ्यास तुम्ही करायचा आहे. आणि एकदा तुम्ही अभ्यास करून इंटरव्ह्यूला गेलात, आत्मविश्वासाने गेलात, आत्मविश्वासाने उत्तर दिलेत, इंटरव्ह्यू चांगला दिलात, तर तुम्हाला नोकरी लागेल की नाही याची काळजी करण्याची गरजच नाही आहे. म्हणून तुम्ही काम करताना परिणामाची चिंता नका करू, यश अपयशाची चिंता नका करू, तर कामावर फोकस करा, कामावर लक्ष द्या, म्हणजे सुद्धा तुम्हाला अतिविचारांपासून मुक्तता मिळेल. त्यानंतर म्हणजे अध्याय दुसरा आणि श्लोक अडोतीसावा, ह्यात श्रीकृष्ण सांगतात की अलिप्तता तुमची विकसित करा. म्हणजे थोडंसं तुम्हाला म्हणजे तुम्हाला काम करण्याचा अधिकार नक्कीच आहे, पण फळ मिळवण्याचा अधिकार नाही. निष्क्रिय होऊ नकात, काही न करण्याची वृत्तीसुद्धा ठेवू नकात, अलिप्तता बाळगा. म्हणजे काय करायचं, तर तुम्ही काम करा आणि मोकळे व्हा आणि त्यापासून अलिप्त व्हा. तुमचं फक्त कामाशी काम ठेवा आणि कामाशी काम ठेवून तुम्हाला जितकं सगळं जमेल त्याप्रमाणे तुम्ही ते करायचं आहे. आणि नंतर त्याच्यापासून आपण असं अलिप्त व्हायचं आहे की ज्यामुळे आपल्याला नंतर त्या गोष्टीचा विचार करायचा नाही. आपलं कर्तव्य केलं आहे, आपलं काम केलं आहे, आता पुढचं काम कोण करणार आहे, तर ईश्वर करणार आहे. त्याला आपल्याला साथ द्यायची आहे नाही द्यायची आहे हे ईश्वराने ठरवायचं आहे. जर आपण प्रामाणिकपणे काम केलेलं आहे आणि जर आपण प्रामाणिकपणे त्याच्यावरती लक्ष केंद्रित केलेलं आहे तर ईश्वराला तुम्हाला साथ द्यावीच लागेल. तर म्हणून काय करायचं आहे, तर ह्या गोष्टींवरती लक्ष द्या. म्हणजे तुमचं जे विचारांचं माध्यम आहे, अतिविचार करण्याचं माध्यम आहे, ते थोड्या वेळ स्थगित होईल. त्यानंतर अध्याय दोन आणि श्लोक सहामध्ये काय म्हणतात श्रीकृष्ण, की जो सतत काहीतरी फक्त मिळवण्याच्या मागे असतो त्याला आनंद कधीच मिळत नाही. जो सतत काहीतरी मिळवण्याच्या मागे असतो त्याला कधीच आनंद मिळत नाही. तुम्ही आजकाल बघा, सगळेजण पैशाच्या मागे धावत आहेत, पण तो पैसा कमवत असताना ते तो सन्मार्गाने कमवत आहेत का ह्याचा ते विचार खूप कमी करतात. फक्त पैशाच्या मागे धावायचं, मग तो जशा ज्या मार्गाने मिळेल त्याला ते कमवायचं. तर तसं न करता तुम्हाला जर खरा आनंद मिळवायचा असेल तर जे सहज मिळतं त्या गोष्टीत समाधान मानायला शिका. म्हणून ते म्हणतात की जो सतत काहीतरी मिळवण्याच्या मार्गात असतो, मिळवण्याच्या मागे असतो, त्याला आनंद मिळत नाही कधीच. आणि जो सहज मिळालेल्या गोष्टीमध्ये समाधानी असतो कुणाचाही द्वेष मत्सर करत नाही, तो आतून मनाने खरा शांत असतो. त्याच्यामुळे जास्तीची अपेक्षा कधी करू नका. तुम्हाला जे मिळेल त्यात तुम्ही आनंद मानायचा प्रयत्न करा, आनंदी राहण्याचा प्रयत्न करा आणि तोच तुमचा खरा आनंद असणार आहे. तर तुम्ही त्या आनंदामध्ये सहभागी व्हा आणि त्या आनंदामध्ये सहभागी होताना हे कधीच विसरू नका की आपण जे सहजपणे आपल्याला घेता येईल, मिळवता येईल, जे मिळेल ही ईश्वराची इच्छा असते. आपली इच्छा आपण कुणावरही लादू शकत नाही. त्यामुळे मिळालेल्या सहजपणे मिळालेल्या गोष्टींवर तुम्ही समाधान माना, आनंद माना आणि त्याच्यामध्ये तुम्ही खुश राहा, असं त्यांचं म्हणणं आहे. आता अध्याय अठरावा आणि श्लोक सहासष्ट ह्याच्यामध्ये ते काय म्हणतात की तुम्ही सगळी चिंता सोडून द्या, सगळी चिंता सोडा आणि माझ्याकडे या, मी सर्व चिंता तुमच्या दूर करेन, पापांपासून तुम्हाला मुक्त करेन. आता उदाहरणार्थ म्हणजे कसं की शेतामध्ये पीक म्हणजे त्याची जमीन नापीक आहे, तो शेतात पीक लावतो पण पीक येत नाही, किंवा शेतात पीक लावल्यानंतर खूप सारा पाऊस पडतो, अवकाळी पाऊस पडल्यानंतर पिकांचं नुकसान होतं बघा. तसं जर नुकसान झालं तर शेतकरी नाराज होतो, दुःखी होतो. पण तसं न करता त्यांनी पुन्हा प्रयत्न करून पुन्हा त्या शेतामध्ये जर का त्यांनी पीक पेरलं, पुन्हा नांगरटी केली, तर म्हणजे तो कोणाच्या फळाची अपेक्षा करत नाही, तो करत राहतो, निस्वार्थपणे काम करत राहतो. अपेक्षा त्याला ही खात्री देते की आपण हे करूयात, मिळेल आपल्याला यश. म्हणजे ह्या विश्वासावर तो ते काम करतो. आणि म्हणूनच भगवंत म्हणतात, श्रीकृष्ण म्हणतात, माझ्यावर विश्वास ठेव आणि माझ्यावर सगळ्या चिंता सोडून दे, तू फक्त तुझं कार्य करत राहा आणि तुझं कार्य केल्यानंतर पुढचं कार्य करण्याची जबाबदारी ही माझी असणार आहे. त्यामुळे तुला सगळ्या पापातनं मुक्त करण्याची जबाबदारी माझी आहे. म्हणून तू माझ्यावर फक्त तुझी सगळ्या चिंता सोड, माझ्याकडे ये आणि मी तुझ्या सर्व पापांची मुक्तता करेन. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ज्या आपण अतिविचार करणं कसं थांबवायचं, आपण अतिविचार करणं कसं थांबवायचं यावरती अनेक प्रकारचे विषय आपण पाहिले, सगळं पाहिलं. पण मला आज खास करून मी जेव्हा हे भगवद्गीतेचं वाचायला घेतलं आणि भगवद्गीतेत श्रीकृष्णाने जे काही सांगितलेलं आहे, मला असं वाटलं की आज आपण ते इथे सांगूयात, तुम्हाला सगळ्यांनासुद्धा ते आवडेल असं मला वाटतं. म्हणजे हा अतिविचार थांबवण्याचा एक वेगळा विचार इथे मी मांडला आहे, मांडून बघितला आहे. मला असं वाटतं तुम्हाला सगळ्यांना हा व्हिडिओ आवडला असणार आहे. आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, सगळ्यांपर्यंत हे विचार शेअर करा. नवीन असाल या चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढचे असेच व्हिडिओ मिळत राहतील. धन्यवाद.